आता मला कळत नाही की याचा नाटकाचा विषय काय सांगावा, कारण तो आहे भक्कम विषय आहे नाटकाचा, पण तो सांगितलं ना तर बघण्याची मजा येईल. आम्ही रोज अरे नाटकात हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे असं आम्हाला रोज होतंय. अजूनही परवावर प्रयोग आला आमचा की जेवढं नाटक स्टेजवर चालू आहे त्याच्यापेक्षा मोठं नाटक विंगेत चालू असतं.
हो.
अशी कुठलीच गोष्ट नाही जी एक्सप्लोरच झाली नाही मराठीमध्ये.
नमस्कार सर्वांचं, limelight मराठीमध्ये मी मंगेश भुवड आणि आपल्या समोर आहेत, त्यांना तुम्ही सिनेमामध्ये पाहिलंच आहात आता धर्मवीर, धर्मवीर 2 मध्ये, आणि त्यांचं आता नाटक येत आहे. असे आमचे Kshitis date, त्यांचं नाटक आहे Me vs me, त्याच्याबद्दल आपण जाणून घ्यायचं आहे त्यांच्याकडून.
येस, नाटकाविषयी तुमच्याकडनं जाणून घ्यावं असं वाटेल नंतर खरं तर लोकांना, पण आम्ही प्रॉमिस घेऊन आलेलो आहोत एक अप्रतिम नाटक करण्याचं, आणि ते प्रेक्षकांना आवडेल अशाच पद्धतीने आम्ही करत आहोत. Not only the content, content तर अमेझिंग आहेच, अप्रतिम गोष्ट आहे नाटकाची, थ्रिलर म्हणू शकतो आपण या नाटकाला. पण मी तुम्हाला सांगतो, असं कुठलंच नवरसांपैकी अशी गोष्ट नाही जी या नाटकात नाहीये, किंवा जॉनर असा कुठलाच नाही जो नाटकात स्पर्शच करत नाही. नाटकात थ्रिलिंग मोमेंट्स आहेत, सस्पेन्स आहे, प्रचंड ह्युमर आहे, आणि त्याचबरोबरीने एक ऑडिओ व्हिज्युअल ट्रीट आहे जी आम्ही खूप कष्टाने जुळवून आणत आहोत सगळेजण. आमचे निर्माते आहेत भरत ठक्कर आणि प्रवीण भोसले, आणि आमचे सहनिर्माते आहेत शिल्पा तुळसकर, ज्या नाटकात कामही करत आहेत. तर यांनी सक्षमपणे पेललंय हे नाटक सगळं, आणि ते पेलणं किती अवघड आहे तुम्हाला नाटक पाहिल्यावर कळेल. कुठलंही नाटक अगदी आपण पथनाट्य करत असू तरी सुद्धा ते करणं अवघडच असतं. म्हणजे कुठल्या डिग्री ऑफ डिफिकल्टी बद्दल माझं काही म्हणणं नाही, पण खरंच आम्ही ज्या पद्धतीने गोष्टी या नाटकात जुळवून आणत आहोत त्या अटेंड करणं सोपं नाही अजिबातच. मला कायम असं वाटतं की आता आम्ही ज्या सगळ्या तालमी करतोय नाटकाच्या, की जेवढं नाटक स्टेजवर चालू आहे त्याच्यापेक्षा मोठं नाटक विंगेत चालू असतं. इतकी टेक्निकल टीम आमची मोठी आणि सक्षम आहे. तर हे सगळे आमचे जादूचे प्रयोग <laughs> पाहण्यासाठी आवर्जून नाट्यगृहात या.
तीच मी आता बघत होतो ज्या ज्या प्रकारे प्रोडक्शन ज्या पद्धतीने सेट्स म्हणा एवढं काम चालू आहे, म्हणजे जितकं फ्रंटला जेवढं नाटक आहे तेवढं पाठीमागे बॅकस्टेजला टीम पण तितक्या पद्धतीने खूप त्याची म्हणतात ना सगळ्या पद्धतीने त्याची मेहनत दिसते.
हो,
मग त्याबद्दल काय म्हणणं?
तेच मी म्हणलं तेच की it is very difficult. आत्ताच्या गोष्टी सगळ्या म्हणजे आपण कायमच म्हणतो, पण ते मोघम असते चर्चा कायम की हे मराठीत कधी होणार वगैरे. पण तुम्ही पाहिलात तर मराठी रंगभूमी ही अतिशय समृद्ध आहे.
मगाशीच आम्ही बोलत असताना म्हटलो की अशी कुठलीच गोष्ट नाही जी एक्सप्लोरच झाली नाही मराठीमध्ये. मोठे भयानक, आता तुम्ही दोन स्पेशल सारखं नाटक पाहिलं असेल, अप्रतिम मोठा सेट, साऊंड डिझाईन सगळं.
हो.
वाडा चिरेबंदी सारखं इतकं अजरामर नाटक, आत्ता शेवटचा प्रयोग झाला, 10 वर्ष या संचाने वाडा केलं. तर एक मोठमोठ्या कास्टची नाटकं होतात, दोन पात्रीच पण फार मोठी अशी नाटकं होतात, अतिशय छोट्या सेटअपमध्ये 4 मोढे लावून अप्रतिम नाटकं होतात, प्रायोगिक नाटक होतं, पथनाट्य होतं, किती पद्धतीचं नाटक मराठीमध्ये होतं. तर त्याचा आम्ही फक्त भाग होतो. आमचं काहीच क्लेम नाही की कधीच झालं नाही असं काहीतरी आम्ही करतोय, पण जे करतोय ते फार महत्वाचं आणि मोठं आहे. या भावनेने आपण काम केलं तरच आपण कन्व्हिक्शनने उतरू शकतो.
ओके, मी पोस्टर पाहिला, क्युरियस आहे त्याबद्दल. 3 व्हीलचेअर्स आणि समोरच एक आरसा, तर त्या म्हणजे त्या पोस्टरच्या मागे काय असं गूढ लपलेलं आहे असं, म्हणजे मी पूर्ण नाटक ओपन नाही करत आहे.
हे खरं तर तू सांग, मी जेन्युइनली विचारतोय, पोस्टर पाहून तुला काय वाटतं?
मी मला मला म्हणजे प्रश्न असं पडतो, एक अबाउट सायकोलॉजिकल त्या गोष्टीबद्दल असेल, सायकोलॉजिकली आपण ज्या मांडतो की बिहेवियरल वरती पण जाऊ शकतो. तसंच त्या संदर्भात मी थोडंसं गेस केलं. Am I right for this?
You R निश्चित.
Okay
ते नाटक नाहीये पण तो नाटकातला फार महत्वाचा धागा आहे.
okay okay.
अजून मी उकल केली ना तर मग मी नाटकच सांगतो.
नाही नाही, मी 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 तसं नाही, तसं नाही, तसं
तू विचारत नाही पण मलाही अडचण होती की काय सांगावं, कारण ती उत्कंठा कायम ठेवणं हे मला फार महत्वाचं वाटतंय. हे बघ, आता आपण याच्या पण सिनेमांच्या वेळेला आणि याच्या गप्पा मारल्या, बरोबर आहे.
बरोबर
तर असं काही वेळेला असे विषय असतात की ते सांगून मोकळं होतं. आता धर्मवीरच्या वेळेला विषय लपवण्याचं कारणच नव्हतं, ते उघड उघड आत्ताचं राजकारण आणि आनंद दिघेंचं राजकारण हे पॅरलल्स होते सिनेमामध्ये.
बरोबर बरोबर.
नवरदेव BSc जो सिनेमा आम्ही केला, शेतकऱ्यांच्या लग्नाच्या प्रश्नावरचा सिनेमा होता. लोकमान्य सिरियलच्या वेळेला आपण बोललो होतो, ते टिळकांवरची सिरियल होती. आता मला कळत नाही की याचा नाटकाचा विषय काय सांगावा, कारण तो आहे भक्कम विषय आहे नाटकाचा, पण तो सांगितलं ना तर बघण्याची मजा केली.
हा, मजा आली.
आणि प्रेक्षकांना माझी ही विनंती आहे की तुम्हाला ही मी खात्री देतो की तुम्हाला नाटक पाहून झाल्यावर इतर 4 लोकांना नाटक बघा सांगावं असं वाटेलच, पण ते विषय सांगू नका नाटकाचा, आणि त्याची मजा जाईल.
आता ऋषिकेश जोशी सर, शिल्पा मॅम आणि तू, म्हणजे एक इन्स्टिट्यूट म्हणतात, एक एक्सपिरियन्स काय, म्हणजे शिल्पा मॅम परत ऋषिकेश सरांचं, नंतर त्यांच्यामध्ये आणि बॉन्डिंग, त्यांच्याकडे काय तुला शिकायला असं मिळतंय, काय एक्सपिरियन्स करतोयस?
जोशी सरांबरोबर मी पूर्वी काम केलंय, शिल्पाताई बरोबर मी पहिल्यांदाच काम करतोय. आणि मी कायम म्हणतो तसं की ऍक्टर ते तर अमेझिंग ऍक्टर्स आहेत, एस्टॅब्लिश्ड आहेत, त्याबद्दल मी बोलायचं कारणच नाही नव्याने, पण ते अप्रतिम को ऍक्टर्स आहेत, हा मला मिळालेला बोनस आहे. असं होऊच शकतं ना की अरे बाबा काय ऋषिकेश दादा अप्रतिम नट आहे पण यार काम करायला काय मजा येत नाही, असंही होऊ शकतं ना, पण ते येतील खूप मजा, हा बोनस आहे. तर हे आमची टीम फार उत्तम जुळून आलेली आहे आणि it is a blessing अशी टीम मिळणं, ह्या नशिबाचा भाग असतो. याच्यात काही म्हणजे आपण ठरवून ते नीट झालं असं नाही होऊ शकत. कोणाबरोबर काम करायला मस्त वाटतं, कोणाबरोबर नाही वाटत. मला या टीम बरोबर काम करायला खूप मजा येते.
ओके. याच्यामध्ये असं आपण ऑडियन्स सेगमेंटेशन असं काही ठेवलंय का की एक विशिष्ट ऑडियन्स पासून ते म्हणजे पर्टिक्युलर ऑडियन्ससाठी असणार आहे असं काही की ओपन आहे पूर्ण?
ज्याला नाटक बघावंसं वाटतं अशा प्रत्येकासाठी हे नाटक आहे.
ओके.
प्रामाणिकपणे आबालवृद्धांसाठी नाटक आहे.
ओके.
म्हणजे याला काही ऍडल्ट कॅप पण नाही, 18 वर्षाखालील मुलं पण हे नाटक बघू शकतात, वयोवृद्ध माणसंही बघू शकतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने सहकुटुंब पाहावं असं हे नाटक आहे. आणि जितकी एकत्र येऊ तेवढी या नाटकाची मजा जास्त, कारण ह्युमर आहे नाटकामध्ये. एकत्र हसायला मजा येते आपल्याला कायम. आपल्याला एकत्र एक काहीतरी मॅग्निफिसंट सीन तयार केल्यासमोर ती बघायला मजा येते. मी खरं सांगतो, आम्ही रोज सरप्राईज होतोय. आम्ही 1.5 महिना नाटकाची तालीम आम्ही करतोय. आम्ही स्वतः संदेश बेंद्रेंनी जे नेपथ्य डिझाईन केलेलं आहे आमचं सेट डिझाईन सगळा, तर आम्ही रोज अरे नाटकात हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे असं आम्हाला रोज होतंय. अजूनही परवावर प्रयोग आला आमचा, पण these people are not living, surprises देतायतच रोज.
ओके. ओके.
तर आम्ही सरप्राईज आहोत तेवढे, तर प्रेक्षकांना तर कायच वाटेल.
म्हणजे एक ऑडियन्स एकदा बघून गेलं, पुन्हा सेकंड टाइम आला तर त्याला काहीतरी वेगळं जाणवणार आहे.
ते तसं तर प्लॉटच आहे नाटकाचा, निश्चित तसा प्लॉट आहे नाटकाचा.
हो.
मी अक्षरशः सांगतो, मी पहिलं रिडिंग ऐकल्यावर जे बोललो आणि दुसरं रिडिंग ऐकल्यावर संजयशी जे बोललो, आमचे लेखक संजय जमखंडी, तर त्याच्यात हे होतं की अरे या काही गोष्टी मला दुसऱ्यांदा नाटक ऐकताना कळल्या, म्हणजे सेकंड व्ह्युइंग वर्थ असणार आहे या नाटकाचं, असं नक्की नाटक आहे.
ओके. अजून मला एक त्या क्युरियस असं याबद्दल आहे की म्हणजे आता ही जेवढी नाटकं येत आहेत आणि ह्या नाटकां बाकीची नाटकं म्हणजे कॉमेडी असेल जॉनर वगैरे, हे नाटक कुठल्या याच्यामध्ये बसतंय बेसिकली, म्हणजे जॉनर वाईज?
मी खूप गोंधळतो या प्रश्नाला, खरंच गोंधळतो, कारण थ्रिलर आहे असं म्हणूया, थ्रिलर नाटक आहे, सस्पेन्स थ्रिलर नाटक आहे असं म्हणूया आपण.
ओके.
पण तू म्हणशील ते ह्युमर आहे, खूप स्ट्रॉंग ह्युमर आहे नाटकामध्ये, खूप स्ट्रॉंग इमोशन्सची पण वेव आहे नाटकामध्ये. अतिशय म्हणजे फार मोठमोठ्या काय कॉम्प्लेक्स विषयांपासून ते अतिशय सोपं तुझी माझी मैत्री याविषयी, आई आणि मूल याविषयी, वडील आणि लेकरू याविषयी, अशा अतिशय आपण रोजच्या आपल्या गोष्टींविषयी पण बोललं गेलेलं आहे. जॉनर म्हणशील तर सस्पेन्स थ्रिलर म्हणायला हरकत नाही, पण बघ ना म्हणजे मी किती फिरून फिरून ते तसं बोलतोय, इतकं ते नॉन कमिटल आहे. खूप गोष्टी आहेत नाटकामध्ये, खूप गोष्टी.
मग आता साधारण पहिले किती प्रयोग असणार आणि कुठे कुठे असणार आहेत?
सांगू का यादी, धप्पाधप यादी सांगू शकतो मी. 25 तारखेला चिंचवडला रामकृष्ण मोरे थिएटरला ओपनिंग होते. तो शो आमचा ऑलमोस्ट फुल होत आलेला आहे बाय the way, जी अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
येस, शिल्पाताईंनी ताबडतोब मला शोजची लिस्ट दिलेली आहे, मदत म्हणून सुद्धा आणि सहनिर्माती म्हणून सुद्धा.
मदत म्हणून जास्त.
26 जानेवारीला संध्याकाळी 5:30 वाजता हडपसरच्या तुपे ऑडिटोरियमला आहे. 30 आणि 31 ला ठाणे आणि पार्ले असे प्रयोग आहेत. 9 तारखेला नाशिकला प्रयोग आहे. 15 तारखेला माटुंग्याला प्रयोग आहे. नाही, 15 तारखेला वाशीला प्रयोग आहे, डोंबिवलीला प्रयोग आहे. 16 तारखेला पुण्याला 2 प्रयोग आहेत. 19 तारखेला यशवंतला प्रयोग आहे माटुंग्याला.
19.
22 तारखेला बोरिवलीला प्रयोग आहे. असे आमच्या निर्मात्यांनी ताबडून पहिल्याच महिन्यात 12 प्रयोग लावलेले आहेत, जे आत्ता मराठी नाटकासाठी अवघड चित्र आहे. हा,
म्हणून मी पहिलंच कॉल टू ऍक्शन दिलंय की नक्की नाटकाला यायचं.
हो,
आता अल्टिमेटली प्रेक्षकांना आता तुम्ही लिस्ट दिलीच आहे, तर कुठे कुठे कशाने त्या पद्धतीने कॉल टू ऍक्शन द्या
येस येस, डेफिनेटली. आम्ही एक अप्रतिम संच घेतो. आता मी तुम्हाला सांगतो आमचे निर्माते कोण आहेत. भरत ठक्कर ते निर्माते आहेत ज्यांनी कोडमंत्र नाटक केलं होतं. कोडमंत्र म्हणजे कोण? मुक्ता बर्वे, अजय पुरकर, जे ओळखलंच जायचं त्याच्या ग्रँजरसाठी. अर्थात विषय आणि संहिता अमेझिंगच होती, पण अरे काय भव्य नाटक आहे ही त्याची ओळख झाली होती. त्यानंतर त्यांनी सफरचंद नावाचं नाटक केलं आत्ता, ज्याच्यामध्ये नाटकाची ओळखच होती. नाटकात एवढं दिसतं, काय काय काश्मीर उभं केलंय, बर्फ पडतो वगैरे वगैरे.
आणि सेट पण त्याचा आहे. हो,
हा, तर ते निर्माते आहेत ज्यांनी हे नाटक पेललेलं आहे. प्रवीण भोसलेंची सगळी बॅकस्टेजची टीम आहे नाटकामध्ये. तर ते नाटक, ते निर्माते हे नाटक पेलतायत म्हणजे आम्ही एक वेगळं प्रॉमिस घेऊन आलेलो आहोत जेन्युइनली, आणि आम्ही ते पूर्ण करायचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. तर तुमच्या सेंटरवर लक्ष ठेवा, पेपर ऍड बघा, आमचे इंस्टाग्राम बघा. आम्ही प्रत्येक प्रयोगाचा अपडेट, बुक माय शोची लिंक आणि हे सगळं तिथे टाकणार आहोत. तुम्हाला फक्त तिकीट काढायचं आणि यायचं आहे, आणि आल्यानंतर तुम्हाला आनंद मिळेल याची हमी आहे.
thank you so much, thank you, thank you.
Yes, thank you so much.